धामणा बुजुर्ग अकोट तालुका, जिथे एका निष्पाप नागरिकाचा कॉलरा या संसर्गजन्य आजारामुळे बळी गेलाय. विष्णू बद्रे हे मृत नागरिक गेल्या काही दिवसांपासून आजारी होते आणि अखेर कॉलराची लागण झाल्याचा अहवाल सकारात्मक आला. गावात गेल्या काही वर्षांपासून जलनलिका फुटलेल्या अवस्थेत आहेत. तेथून गळणारे पाणी थेट नागरिकांच्या तोंडात पोहोचत आहे आणि त्यातूनच झाला हा घात. आरोग्य विभागाचे अधिकारी डॉक्टर विजय जाधव, डॉक्टर जावेद खान, प्रवीण चव्हाण यांनी गावात पाहणी करून स्वच्छतेच्या सूचना दिल्यात. मात्र तोपर्यंत एक जीव जातो काय? बद्रे कुटुंबियांचे दुःख मृत व्यक्तीच्या पत्नीने स्पष्ट सांगितले. ग्रामसेवकाला वारंवार सांगूनही ऐकलं गेलं नाही. आज माझा संसार उद्ध्वस्त झालाय. आम्हाला सरकारकडनं मदत मिळाली पाहिजे. या घटनेनंतर गावात प्रफुल्ल फुलदेव बद्रे आणि सुशीला विष्णू बद्रे या दोघांनाही लागण झाली असून त्यांच्यावर प्राथमिक उपचार सुरू आहेत. गावकऱ्यांची मागणी एकच, दूषित पाणी, फुटक्या पाईपलाईन्स, स्वच्छता व नालीसफाई या साऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे.
मी संजय रामचंद्र बद्रे, रहिवासी धामणा, तालुका अकोट, जिल्हा अकोला. बद्रे कंपनी म्हणजे आमच्या काकाचे एक पेशंट म्हणून कॉलरानं मृत्यू झाला. आता 2 दिवस झाले. त्यांच्याच बाजूला मी पण राहतो. बऱ्याच टीम आल्या इथं, आरोग्य विभागाची आणि ते महसूल विभाग, हे BDO, हे ते बरेच कर्मचारी इथं भेट देऊन गेले. त्यांनी चांगली सल्ला दिली की बा ते आरोचं पाणी प्या, पाणी उकळून प्या, गोळ्या घ्या, काळजी घ्या, हे चांगलं सांगितलं त्यांना. पण माझं म्हणणं एकच आहे ग्रामपंचायतला की आमच्या घराशेजारी 2 वर्षापासून लिकेज आहे. तेच पाणी बाहेर साचते आणि तेच पाणी त्या पाण्यात जाते. आणि एक लिकेज गावाच्या बाहेर मेन म्हणजे गावाला पाणी पुरवठा होते त्या लाईनवर आहे. त्याले झालेच 3-5 वर्ष पूर्ण आजूबाजूनं पूर्ण थांबलेलं पाणी आहे. लाईन गेल्यानंतर पूर्ण पाणी त्या पाईपलाईनमध्ये उतरते. लाईन आली की ते पाणी पूर्ण गावाला भेटते तिथं. मग पाणी उकळून पेल्यानं, ह्या गोळ्या घेतल्यानं, हे सल्ला दिल्यानं उपयोग काहीच होत नाही. त्याच्यापेक्षा पहिल्यांदा माझी ग्रामपंचायतला हात जोडून विनंती आहे की ते पहिले दूषित पाण्याचा पुरवठा तो बंद करा, नंतर आम्हाला सल्ला द्या की आरोचं पाणी घ्या, गोळ्या घ्या, आणि मग आपल्या PHC जे आहे त्या मॅडमना हे करायला लावा. पाणी दूषित पोटात आणि त्या मॅडम येऊन काय करतील? ते ग्रामपंचायतचं काम काय, ते PHCवाले मॅडम खोदतील. मेन मुद्दा तो पाण्याचा आहे, पहिले ते करा. आता 2 पेशंट लागलेले आहेत आणि तिसरी लागण्याची शक्यता आहे. खोटं बोलत नाही, येऊन आपले PHCवाले इथं चेक करून राहिले. ते एवढी हात जोडून विनंती आहे.
गावामध्ये पाहणी केलेली आहे का, कशानिमित्त पाहणी केली, काय?
इथे जो मृत्यू झालेला आहे त्या मृत्यूच्या संदर्भात भेट देऊन गावामध्ये पाहणी केली आणि पाण्याची व्यवस्था काय आहे ते बघितलं तर इथे वारी धरणाचं जे पाणी येतं आहे ते जवळपास 5-7 दिवसातून एकदा येतं आहे आणि ते पाणी लोक पिण्यासाठी वापरण्यासाठी वापरतात. परंतु एक रस्त्यावर एक मोठं लिकेज इथे आढळून आलेलं आहे. त्या लिकेजच्या बाबतीमध्ये संबंधित ग्रामसेवकांना मी फोन करून त्याची माहिती दिली आणि ताबडतोब ते लिकेज बंद करावं असं सांगून BDO मॅडमलासुद्धा याची माहिती मी दिलेली आहे आणि हे ताबडतोब काढावं, नाहीतर उद्या डायरियाची साथ या गावामध्ये लागू शकते आणि मोठा दुष्परिणाम होऊ शकते, अशा सक्त सूचना त्यांना आपण दिलेल्या आहेत. त्यांनी ते उद्या काढण्याचं मला कबूल केलेलं आहे.
या गावामध्ये सध्या किती रुग्ण आढळले?
सध्या या गावामध्ये सर्वे सुरू आहे. आमच्या टीम घरोघरी जात आहेत आणि पिण्याच्या पाण्यामध्ये ते जे जीवन ड्रॉप्स असतात ते स्वतः आमचे लोक टाकत आहेत, जेणेकरून बाकी लोकांना याचा त्रास होऊ नये.
आता जे हे पेशंटची डेथ झालेली आहे, हे सर याचमुळे झालेली आहे?
या पेशंटचा जो डेथ आहे यांना कॉलरा पॉझिटिव्हचं हे आलेलं आहे, परंतु याच्याबरोबर यांना हार्ट डिसीज आणि इतर आजार पण होते. तर ते कॉलरामुळे डेथ झालेलं हे मेडिकल कॉलेजला क्लिअर झालेलं आहे. त्या दृष्टीनं आम्ही इथे भेट दिलेली आहे. परंतु गावामध्ये इतर कोणालाही असे याचे लक्षणं आढळून आलेले नाही आहेत.
संबंधितांवर काय कारवाई करणार आपण? संबंधित जे आहेत या दोषी?
नाही, कारवाई हा माझा भाग नाही आहे. जे कारवाई याच्या बाबतीत अहवाल जे याच्यामध्ये सर्वेक्षणामध्ये जे येईल तो अहवाल मी पाठवणार आहे.
नाही, अहवाल काय पाठवणार आहे आपण?
सर्वेक्षणामध्ये आता इतरांना काही आता याच्यात असे म्हणजे असे लक्षणं आढळून आलेले नाहीत, त्याच्यामुळे तो अहवाल त्या पद्धतीने जाईल.
हां,
परंतु जे मेन आहे की पाणी पावसाळ्यामध्ये पाणी दूषित होऊ नये, स्वच्छ पाणी लोकांना प्यायला मिळायला पाहिजे, तर ते लिकेज काढण्याची सगळ्यात महत्त्वाची कार्यवाही पहिल्यांदा आपल्याला करावी लागेल.
अच्छा, ठीक.